सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज, दि. 25 मे 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना लागणाऱ्या दैनंदिन सेवांची माहिती आम्ही साताऱ्यातील व्यावसायिकांची सांगड घालून उद्यापासून देणार आहोत. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात आणि ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची या गोष्टी प्रमोट करणे हा आमचा यामागचा उद्देश आहे. सातारा शहरात आज दिवसभर पावसाची विश्रांती. गेल्या आठवड्याभरापासून पडणाऱ्या मुसळधार पावसाने कालपासूनच सातारा शहर परिसरात विश्रांती घेतली आहे. अधूनमधून तुरळक सरी पडत असले तरी पावसाचा जोर ओसरला आहे. पावसाचा जोर कमी झाल्यामुळे नागरिकांना आपली दैनंदिन कामे करण्याची सोय झाली आहे. बाजारपेठेत व मंडईत नागरिकांची गर्दी झाली होती. जनजीवन पूर्वपदावर येत असल्याचे यामुळे दिसून येत आहे. आणेवाडी टोलनाक्याच्या संरक्षक भिंतीमुळे विरमाडे येथील शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्याखाली. विरमाडे आणि आणेवाडी या दोन्ही गावच्या हद्दीत वसवलेल्या टोलनाक्याला विरमाडे गावच्या हद्दीत दगडी बांधकामात भरभक्कम भिंत बांधली गेली आहे. मात्र या भिंतीमुळे पावसाचे सर्व पाणी अडून राहिल्याने विरमाडेतील शेतकऱ्यांच्या जमिनी पाणीखाली गेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांमधून प्रचंड संताप व्यक्त होत आहे. महामार्गाचे रुंदीकरण करून दळणवळणाचा विकास झाला, मात्र या विकासात अनेक शेतकऱ्यांची शेती भकास झाली आहे. याचाही प्रशासनाने विचार करायला हवा. भारत हा फक्त म्हणायला कृषी प्रधान देश राहिला आहे. प्रत्येक विकासाच्या बाबतीत पहिला बळी हा शेतकऱ्याचा आणि शेतीचा दिला जात आहे, अशी खंत काही शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. टोलनाका परिसरात बांधण्यात आलेल्या संरक्षक भिंतीमुळे पावसाचे पाणी अडून राहत आहे. त्यामुळे जमिनी पाण्याखाली जात आहेत. त्यासाठी महामार्ग प्राधिकरणाने तसेच स्थानिक प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी या प्रकारात गांभीर्याने लक्ष घालून योग्य त्या ठोस उपाययोजना करण्याची मागणी शेतकरी करत आहेत. सातारा ठोसेघर मार्गावर बोरणे गावानजीक रस्त्यावर ट्रक रुतला. सातारा ठोसेघर मार्गावर बोरणे गावानजीक सुरू असलेल्या नवीन पुलाच्या बांधकामावर ट्रक रुतला. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. या मार्गावरून दिवसभरात एकेरी वाहतूक सुरू राहिली. सातारा ठोसेघर मार्गावर बोरणे गावानजीक सुरू असलेल्या नवीन पुलाच्या बांधकामावरच ट्रक रुतला. त्यामुळे मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. या मार्गावरून दिवसभर एकेरी वाहतूक सुरू होती. कृष्णा नदीला पूर, मर्डे येथील पूल पाण्याखाली. गेल्या काही दिवसांपासून सातारा जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. ओढे, नदी, नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. शेतात पाणी साचल्याने शेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच कुडाई नदी तसेच आसपास असणारे ओढे यांना मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने पूरसदृश स्थिती झाल्याने मर्डे पूल पाण्याखाली गेला असून वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. त्यामुळे इतर गावाशी संपर्क तुटल्याने लांबच्या मार्गाने मर्डेकरांना प्रवास करावा लागत होता. अवकाळी पावसाने मांढरदेव घाटात कोसळलेल्या दरडी. मांढरदेव परिसरामध्ये मागील काही दिवसांपासून पावसाच्या जोरदार सरी कोसळत होत्या. त्यामुळे वाई ते मांढरदेव रस्त्यावरील घाटात दरडी कोसळण्याचे सत्र सुरू झाले होते. त्यामुळे वाहन चालकांना सावधानता बाळगण्याचे आवाहन करण्यात आले होते. दरम्यान दरडी कोसळल्यानंतर बांधकाम विभागाने जेसीबी सहाय्याने दरडी हटवून रस्ता मोकळा केला. कोरेगाव कराड मार्गावर कोरेगाव बस आगाराच्या दोन गाड्या बंद पडल्याने प्रवाशांची भर पावसात गैरसोय. राज्य परिवहन महामंडळाच्या कोरेगाव आगाराच्या गलथान कारभाराचा प्रवाशांना शनिवारी भर पावसात चांगलाच फटका बसला. दुपारी 4च्या सुमारास कोरेगावहून कराडकडे निघालेली बस रहिमतपूर रस्त्यावर वेलंती निगडी फाटा या दरम्यान पंक्चर झाली. दुसरीकडे कोरेगाव एसटी तडवळे समोर कोरेगाव येथे आंबेडकर नगर परिसरात पंक्चर झाली. दोन्ही गाड्यात स्टेपनी आणि अन्य आवश्यक साहित्य नसल्याने पर्यायव्यवस्था होईपर्यंत प्रवाशांना भर पावसात 2 तासाहून अधिक काळ ताटकळत बसावे लागले. मानसिक त्रासातून पोलिसाची साताऱ्यात आत्महत्या. मुंबई येथे बांद्रा येथे कार्यरत असणाऱ्या एका पोलिसाने मानसिक त्रासातून कोडोली येथे गळफास घेऊन आत्महत्या केली. अमोल लक्ष्मण जाधव, वय 37, राहणार सासवड झंझणे, तालुका फलटण असे या पोलिसाचे नाव आहे. ही आत्महत्येची घटना गुरुवार दिनांक 22 मे रोजी घडली आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर मलकापुरात वाहतूक कोंडी. एका बाजूला महामार्गाचे काम, दुसरीकडे पावसामुळे खड्ड्यांचे साम्राज्य. त्यातच शुक्रवारी महामार्गावरच वाहने बंद पडल्याने मलकापुरात दिवसभर वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे नागरिकांसह वाहनधारकांना त्रास सहन करावा लागला. वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी पोलिसांना चांगलीच कसरत करावी लागली. कोल्हापूर नाका कराड येथे कंटेनर खाली सापडून मुंडेतील दुचाकीस्वार ठार. कंटेनरनं दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार कंटेनर खाली सापडून जागीच ठार झाला. कोल्हापूर नाक्यावर गुरुवारी 2:30च्या सुमारास हा अपघात झाला. अपघातानंतर महामार्गावर वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. अशोक शिवराव जमाले, वय 65, राहणार मुंडे, तालुका कराड असे अपघातातील मृताचे नाव आहे. तासवडे कोकण प्रकरणात तिघा जणांना पोलीस कोठडी. तासवडे, तालुका कराड येथील औद्योगिक वसाहतीतील 6.5 कोटींच्या कोकेन प्रकरणात पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले आहे. त्यांना शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आले असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर पसार झालेल्या संशयितांच्या शोधासाठी पोलीस पथके परराज्यात रवाना झाले आहेत.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.